हॅलो भावांनो बहिणींनो नमस्कार. कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण बरी आहे, मस्त आहे. तर भावांनो मी भिजलेली आहे आता आणि आताच मच्छी पकडून आले मी आणि पाथर्डीला जायचंय. अ, अ, दुकानला अ, दुकान लावायची नाही, अ, दुका व्यापाऱ्याला द्यायचे, पण अ, तिथं पण मी जाईल आणि पाथर्डीचा बाजार पण दाखवते तुम्हाला. आ, आणि पाथर्डीचा बाजार पहा सगळेजण आणि मासे कसे विकते ते पण पहा. मी नक्की मार्केटमध्ये मच्छी मच्छी मार्केटमध्ये जाणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की माझा ब्लॉग पहा. तर हे पहा, मी मासे पकडून आणलेत एवढे, बघू शकता तुम्ही, पाटी भरून मासे पकडून आणलेत मी. आणि दाजी दुसऱ्या तलावावर गेलेत, अ, दाजी दुसऱ्या तिकून मासे पकडून राहिलेत आणि मी इकडं पकडलेत इकडच्या तलावावरती. तर सॉरी तुम्हाला मासे पकडताना दाखवलं नाही मी, तर खूप थंडी वाजू राहिली आणि मला आता कपडे चेंज करायचे. तर अ, आंघोळ केली होती सकाळी, पण तरी पण मी अ, गाळण ते धु धुवून काढायचे आणि साडी घालायची. तर अ, तुम्ही न शेवटपर्यंत माझा ब्लॉगवर राहा आणि पहा क किती छान आहे पाथर्डीचा बाजार आणि मच्छी मार्केटसुद्धा, आणि तिथं मी मासेसुद्धा विकायला बसणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हे माझं छोटंसं घर किती छान आहे ना, छोटंसं बारीकसं. आणि ही माझी मुलगी, अ, तिला पण शाळेत लावायचं. आता दहा साडे दहा वाजले तर ती शाळेचं आवरून घेऊ राहिली. एक गेली शाळेत, एक हाय इथंच, अ, तर ती पण जाईल आता. आणि माझा मोठा मुलगा पण शाळेत गेला, नऊ वाजता त्याची शाळा राहती, तर त्याला डब्बा करून दिला, नऊ वाजता शाळेत गेला. आणि मला पण आता जेवण करायचंय. तर भावांनो जेवण केलं आणि आम्ही रिक्षाची वाट पाहत बसलोत खूप जास्त वेळचे. तर एक तास झालाय आम्ही गावात येऊन बसलोत आणि अजून रिक्षा येईना आम्हाला अ, बाजारला जायला. तर तुम्ही नक्की ब्लॉग एंड म्हणजे शेवटपर्यंत पहा नक्की. आणि मी तुम्हाला पाथर्डीत गेल्यावर सुद्धा पण खूप जास्त माणसं तोंडाकडे पाहतात, कारण आमच्या इकडे जास्त म्हणजे मोबाईल असा हातात पकडला की जास्त खूप जास्त माणसं तोंडाकडे पाहतात आणि लय जास्त लाज पण वाटती. मग तरी पण मी बनवते, अ, छोटासा का होईना बनवते तुम्हाला पाहायला. आणि हे पहा आम्ही गावात आलो तिथं आणि इथं आमची रिक्षा लागते. ही माझी जाव, आम्ही दोघी आलोत आणि तिची मुलगी एक आमच्यासोबत आली. आणि दाजी पुढं गेले तर म- माझ्या दुसऱ्या मुलीला घेऊन, ती म्हणली मला पण यायचं मम्मी, तर ती गेली आणि आम्हाला पण जायचं हे बघा. आणि अजून रिक्षा येईना, एक तास झालाय आम्ही बसलो. तर आमच्या गावात अं, म्हणजे छोटंसं गाव आहे ना, त्यामुळं खूप अं, जास्त रिक्षा नाही येत, छो छोटं गाव आहे त्यामुळं. अं, मग चला तर तुम्हाला नेते पाथर्डीला. तर भावांनो आम्ही चाललो आता गाडीत आणि ह्या आजी होत्या रिक्षात. अं, कसे वाटले आजी माझे व्हिडिओ? तुम्ही पण
मी त्या दिवशी बघितलाय, लय भारी वाटलं.
बाबू बी आला बाबू.
हा हा हा. आणि पाहतात होय माझे व्हिडिओ? पाहतात होय? भारी असतात का? भारी असतात. आजी म्हणतात तुझे व्हिडिओ मला लय आवडतात, भारी असतात. आणि शिरसटवाडीचे आहेत ना आजी? शिरसटवाडीचे आता कोण कोण ओळखतं या आजीला?
अगं
कमेंट करून सांगा शिरसटवाडीचे सगळे. <laughs> त्यांना माझे व्हिडिओ खूप जास्त आवडते, त्या पाहतात माझे व्हिडिओ खूप छान. तर भावांनो, आम्ही आलो जवळ जवळ आणि खूप भारी वाटलं. म्हातारे माणसं सुद्धा माझे फॅन येत, खूप छान वाटलं. आजी म्हणा त्या त्यांना म्हणलं माझे व्हिडिओ कसे असते, चांगले असतात का? म्हणल्या हो खूप भारी असतात, मला लय आवडतात बाई तुझे व्हिडिओ, अशा म्हणल्या आजी. तर खूप भारी वाटतं. किती आनंद होतो मला, लय खूप जास्त आनंद होतो की म्हातारे माणसं सुद्धा माझे फॅन येत आणि खूप जास्त आनंद झाला मला. आणि हसायला पण यायचं, मस्त व्हिडिओ बनवते असं तसं. आजीने खूप जास्त माझं कौतुक केलं, खूप जास्त भारी वाटलं आणि मस्त वाटलं. तर आम्ही आलोत आता जवळ जवळ बाजारात. आता तरी चार वाजत आले, तर आम्हाला खूप जास्त टाइम झाला, तरी पण एक तासभर गावात आम्ही थांबलो, रिक्षाच लागत नव्हती लवकर. संपला काय बाजार? तर खूप जास्त गर्दी नाही, गर्दी कमी झाली वाटतं. आम्ही गर्दी कमी झाल्यावर आलो. बघू शकता तुम्ही भाजीपाल्यावाले बसले. खूप जास्त लोक पण तोंडाकडे पाहू राहिले, त्यामुळे मी पाथर्डीत ब्लॉगच बनवत नाही. तर चला तुम्हाला घेऊन जाते आता मच्छी मार्केट मध्ये. तर खूप जास्त मोठे नाहीये, दोनच दुकाने आता, पण तेवढ्या दोन दुकाने तर गावातले भेटले का लय जास्त कसंही वाटतं. पण चला आता, तर दोनच दुकाने असते आता मच्छीच्या, तर तिथं नेते मी तुम्हाला, दाखवते कोणत्या कोणत्या मच्छी येतात आणि मी सुद्धा दुकानावर बसते, नक्की पाहायला विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही कपड्याचे दुकानी, कपडे कपडे, साड्या पण खूप छान येतात इथं, कास कारपे साड्या. वाव, माझ्या सासूबाई बी आज दुकान लावलंय वाटतंय. बघा मासे, हे हे जो काही मासा आणि मामी वाळडा ना. अयो चोपडा, तिरंगा, अय्यो चिंगळ्या, चिंगळ्या पण आणल्या आता माझ्या सासूबाईने आणल्या आता, कुठून बंधाऱ्यातून मारून आणल्या काय नु गपचीपच. लईच भारी आता, बारीक बारीक.
तू लवकर लाव तिला.
चार पाच.
मावशे, ओ मावशी, माशी घ्या ना. ताजी येतोय जीवन.
आणि ते लोक आपल्याला.
बघा मित्रांनो, मी आता घेतलंय सत्तूर आणि गिराईक आले खचक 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 तोडणारे आता मस्त अशी. हो मामी, तुमचं सत्तूर लय भारी.
चला, बस झालं, उठ लवकर उठ, बस झालं. कसा कसा लोक तेवढं इकडं आमच्या लोक इकडं.
खूप जास्त मोठा बाजार भरलाय मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि खूप जास्त माणसं बी तोंडाकडे पाहू राहिले माझ्या, बघू शकता. खूप जास्त खायची दुकानं बिकानं, भाजीपाला. फ्रेंड, मी घेतले आता मनुके. तर मला खूप जास्त मनुके आवडते, तर मी मनुके घेतले एक किलो, एक किलो घेतले. तर चला मित्रांनो, घरी आता. तर अं, मा- अं, तुमचे दाजी आले मला न्यायला, तर मी चालले आता. तर माझा ब्लॉग तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. टाटा, बाय बाय, जय आदिवासी.